सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवासाठी नाशिककडून 350 हिंदुत्वनिष्ठ गोव्यात रवाना. मानवजातीच्या परम कल्याणासाठी आणि रामराज्य स्थापनेसाठी कार्यरत असलेल्या सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांचा 83वा जन्मोत्सव आणि संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त गोव्यातील फोंडा येथे सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. हा महोत्सव 17 ते 19 मे या कालावधीत फार्मागुडी फोंडा येथील गोवा अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या मैदानावर पार पडणार आहे. या महोत्सवासाठी नाशिक जिल्ह्यातून सनातन संस्थेचे शेकडो साधक, हिंदू धर्मप्रेमी आणि हिंदुत्वनिष्ठ अशा एकूण 350 जणांनी बस, वैयक्तिक वाहने, रेल्वे तसेच विमानाद्वारे गोव्याकडे प्रयाण केले. वाहनांवर लावलेले भगवे ध्वज आणि सनातन राष्ट्राचा जयघोष यामुळे संपूर्ण परिसरात चैतन्य आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या प्रसंगी खेडे निफाड येथील हिंगलाज माता मंदिराचे विश्वस्त रामदास त्र्यंबक कोल्हे आणि विविध मंदिरांचे विश्वस्त यांची मान्यवर उपस्थित होती. उपस्थित मान्यवरांनी इतर हिंदू बांधवांना गोव्यातील या ऐतिहासिक महोत्सवात सहभागी होण्याचं आवाहन केलंय.
जय श्रीराम. जय श्रीराम. आम्ही सर्व गोव्याला 3 दिवसासाठी सनातन धर्मावर जे अन्याय आणि अत्याचार होत आहेत, त्याचबरोबर गुरुजींचा वाढदिवस, या सगळ्या गोष्टी पाहता आपल्याला आता खूप गरज आहे, भारताला तर खास करून, कारण सर्व प्रकारचे अत्याचार आपल्या धर्मावरच झाले. पहिले मोगल आले, नंतर ब्रिटिश आले, नंतर इतर राजकीय पक्ष आले की त्यांनी हिंदू धर्माला जास्तीत जास्त कसा त्रास देता येईल, कायद्यामध्ये कसं अडकून ठेवता येईल, त्या दृष्टीने सर्व कामं झालेले. पण मागच्या 10-15 वर्षामध्ये हा सगळा बदल होतोय आणि सर्व हिंदू जागृत झालेले. आज एवढंच सांगेल की सगळ्यांनी जमेल तसं धर्मासाठी काम करावं. जय श्रीराम.
जय श्रीराम.
नमस्कार, मी महेश राठी. शंखनाद महोत्सवला आम्ही सर्वजण चाललो आहे. परमपूज्यांचा वाढदिवस आहे आणि त्याबद्दल साधारणतः 25-30 हजार लोकांचा फार मोठा कार्यक्रम आहे. तर सगळ्यांनी, आम्ही सगळे इथून आनंदाने जात आहोत. माझं म्हणणं एवढंच आहे की आपले भारत देश लवकरात लवकर हिंदू राष्ट्र व्हावे याकरता सर्वांनी प्रयत्न करावा.
यज्ञ होणार आहे, त्याच्यासाठी आम्ही सगळे साधक इथून 40 साधक गोव्याला रवाना होतोय आणि लवकरात लवकर आम्ही हिंदू राष्ट्रासाठी 2029पर्यंत हिंदू राष्ट्र घोषित करणार आहे. त्याच्यासाठी हे संकल्प घेऊन आम्ही इथून निघालो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. आज नाशिक जिल्ह्यातून जवळजवळ आम्ही 40 साधक इथून आम्ही गोव्याला चाललो आहे सनातन आश्रममध्ये आणि गुरुजींचा तिथं आज वाढदिवस आहे, तर या निमित्ताने तिथं खूप मोठा धन्वंतरी
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.